महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली आहे. यानंतर आता सर्वांनाच निकालाची उत्सुकता लागली आहे. दरम्यान निकालाआधीच महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांनी अपक्ष निवडणूक लढवलेल्या संभाव्य विजयी उमेदवारांना फोन करण्यास सुरुवात केल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये माढा विधानसभा मतदारसंघातून आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यांच्याकडे संभाव्य विजयी उमेदवार म्हणून बघितले जात आहे. तर करमाळा विधानसभा मतदारसंघात त्यांचे चुलते संजय मामा शिंदे यांनी देखील अपक्ष निवडणूक लढवली होती. या दोन्ही नेत्यांना महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोन येत आहेत आणि करमाळा या दोन मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवलेल्या शिंदे कुटुंबावर महाविकास आघाडी व महायुतीची नजर आहे. तसेच सांगोल्यातील शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनाही आपल्या गोटात वळवण्याचे प्रयत्न दोन्ही बाजूंकडून सुरू आहेत. माढ्यातून अपक्ष निवडणूक लढवीत असलेले रणजित शिंदे हे गेल्या काही दिवसांपासून आजारी असल्याने त्यांचा फोन बंद होता. मात्र त्यांच्यासाठी त्यांचे वडील आमदार बबनदादा शिंदे आणि चुलते आमदार संजयमामा शिंदे यांच्याकडे फोन येण्यास सुरुवात झाल्याची माहिती रणजित शिंदे यांनी दिली. यामध्ये महायुतीकडून स्वतः मुख्यमंत्री संपर्क ठेवत असल्याचीही चर्चा सुरू आहे. तर महाविकास आघाडीकडून जयंत पाटील आणि सुप्रिया सुळे हे प्रयत्न करत असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान आपल्याला नेमके कोण फोन करते याबाबत कोणत्याही संभाव्य आमदारांनी नावे घेतली नसली तरी दोन्ही बाजूचे फोन येत असल्याचे सांगण्यात आले आहे.